Pune जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झालेली आहे. या निवडणुकीचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होतोय. अठरा मे रोजी या संचालक मंडळाच्या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याची ही निवडणूक दहा वर्षानंतर होत असल्यानं या निवडणुकीविषयी उत्सुकता आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या निवडणुकीत पवार आणि जाचक यांचे दोन पॅनल वेगळे वेगळे ठरतील आणि समोरसमोर येतील अशी शक्यता होती आणि चर्चा होत होती. त्या पार्श्वभूमीवर काल रात्री बऱ्याच घडामोडी घडल्या आणि पृथ्वीराज जाचक यांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय सभासदांच्या बैठकीला खुद्द अजित पवार उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळाली आणि कार्यक्षेत्रात खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत बेरजेचं राजकारण करण्याचं ठरवलेलं आहे का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. काही वर्षांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सहकारी साखर कारखानदारीमध्ये एक चांगलं युग आणण्याच्या दृष्टीनं पृथ्वीराज जाचकांना बरोबर घेतलं होतं, परंतु मधल्या काळामध्ये पुन्हा काही विसंवाद झाले आणि पुन्हा छत्रपती कारखान्याच्या संचालक मंडळापासून पृथ्वीराज जाचक हे दुरावले गेले होते. त्या पार्श्वभूमीवर आता कारखान्याची निवडणूक होत असताना पुन्हा एकदा हे मनोमिलन होत असल्याचं दिसतं आहे. आज म्हणजे रविवारी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या मंगल कार्यालयामध्ये एक बैठक होते आणि या बैठकीला खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवार, त्याचबरोबर राज्य क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे देखील उपस्थित राहणार आहेत. नेमकं हे प्रकरण आणि नेमकं हे राजकारण काय शिजतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एकंदरीत सहकारातली ही बेरजेची गोळाबेरीज आणि बेरजेचं राजकारण छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या आर्थिक परिस्थितीवरती मात करण्यासाठी आणि आर्थिक गर्तेतून कारखान्याला बाहेर काढण्यासाठी महत्त्वाची ठरेल असं बोललं जातंय. एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट, खरोखरच हे मनोमिलन होणार का आणि ही झालेली गोळाबेरीज बरोबर बिनविरोधच्या दिशेनं पाऊल टाकणार का याची उत्सुकता सभासदांना आहे. त्यामुळंच आज रविवारी होणाऱ्या या बैठकीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एक आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांना फटका बसला, पण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवारांनी विजय मिळवला. या दोन वेगवेगळ्या घडामोडी घडत असतानाच आता माळेगावमध्ये आणि छत्रपतीमध्ये निवडणुकीची र रणधुमाळी सुरू होते. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्याही कार्यक्षेत्रामध्ये निवडणुकीचे पडघम वाजत आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर राजकारणातला विरोध संपवून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जास्तीत जास्त लक्ष देण्याच्या दृष्टीनं अजित पवारांची ही खेळी आहे का, आणि असं जर झालं तर छत्रपती कारखान्याच्या माध्यमातून राज्याच्या सहकारी क्षेत्रामध्ये एक वेगळं पाऊल, एक वेगळा पायंडा निर्माण होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या मेळाव्यावरती ही सगळी गणितं अवलंबून असतील आणि उद्यापासून छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं होणारं राजकारण समाजकारणात बदलणार का याची उत्सुकता ही या निमित्तानं ताणली गेलेली आहे.